तर ही चकली बघा मस्त अशी गोल गरगरीत बनून तयार होते. बरेचदा आपण साबुदाणा बटाट्याची चकली बनवतो तेव्हा चकली बनवताना तिचे तुकडे पडतात, एकसंध गोलाकार चकली बनून तयार होत नाही आणि त्याचबरोबर तळल्यानंतर चकली आतपर्यंत तळली जात नाही, आतमध्ये कच्ची राहते, वरवर तळली जाते आणि त्यामुळे खाताना चकली कडक लागते, दाताला चिकटते. पण आज इथे आपण तसं होऊ नये याकरता एक खास ट्रिक वापरलेली आहे आणि ती ट्रिक कोणती आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात.
हे बघा, साबुदाणा बटाटा चकली बनवण्यासाठी इथे मी एक डब्बा भरून साबुदाणा घेतलेला आहे. आता वजनी म्हणाल तर हा साबुदाणा पाव किलो इतका आहे. साबुदाणा आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर साबुदाणा आपण पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवणार आहोत. तर हे बघा, साबुदाणा मी एका भांड्यामध्ये काढून घेतला. आता साबुदाणा आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर साबुदाणा धुवून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालायचं आहे आणि याला आपल्याला एक पाच ते सहा तासांसाठी असंच भिजत ठेवायचं आहे. तर मी यावरती झाकण ठेवलंय आणि आता आपण साबुदाणा पाच ते सहा तासांसाठी भिजवून घेऊयात.
तर पाच तास साबुदाणा भिजत ठेवला होता आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे, छान फुललेला आहे. याला चमच्याने आपण मोकळं करून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता साबुदाण्याचा प्रत्येक दाणा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. पाच तास साबुदाणा भिजवून घेतला आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. आता यानंतर आपण पुढची तयारी करून घेऊ. साबुदाणा बटाटा चकली बनवतोय तर त्यासाठी इथे आपल्याला बटाटे लागणार आहेत. तर इथे मी अर्धा किलो इतके बटाटे घेतलेत. पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याच्या दुप्पट अर्धा किलो इतके मी बटाटे घेतलेत. जर तुम्ही एक किलोच्या प्रमाणात बनवणार असाल तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी इथे आपल्याला एक किलो बटाट्याचा वापर करायचा आहे. आता ह्या बटाट्यांचे आपल्याला दोन भागांमध्ये तुकडे करून घ्यायचेत, म्हणजे मग बटाटे व्यवस्थित आणि लवकर उकडले जातात. तर कुकरमध्ये हे बटाट्यांचे दोन तुकडे करून मी बटाटे उकडण्याकरता घालत आहे. तर हे बघा, सगळे बटाटे मी असे दोन तुकड्यांमध्ये कट करून घेतलेले आहेत. आता बटाटे उकडण्याकरता आपल्याला कुकरमध्ये एक ग्लासभर इतकं पाणी घालायचं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या आपल्याला चार शिट्ट्या करून बटाटे चांगले उकडून घ्यायचे आहेत. कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेतल्या. कुकरमधली गरम वाफ थोडीशी निघून गेली की कुकरचं झाकण काढून बघितलं तर बघा बटाटे अगदी व्यवस्थित उकडलेले आहेत. आता हे बटाटे आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. यानंतर आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची. तर बघा बटाटे अगदी व्यवस्थित उकडलेले असल्यामुळे याची साल अगदी पटकन निघते. सगळ्या बटाट्यांची साल काढून झाली. आता आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे, तर त्यासाठी किसणीच्या आपल्याला ह्या छोट्या छिद्रांचा वापर करायचा आहे, जेणेकरून यामध्ये बटाट्याचे तुकडे शिल्लक राहणार नाहीत. तर आता हे सगळे बटाटे आपण किसणीने छान असे किसून घेऊ.
तर हे बघा, सगळे बटाटे छान असे किसून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सोबतच आपण यामध्ये घालणार आहोत चार ते पाच हिरव्या मिरच्यांची पेस्ट. आता इथे मी हिरव्या मिरचीच्या पेस्टचा वापर केलेला आहे, याऐवजी तुम्ही लाल तिखट देखील घालू शकता. यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे आपण भिजवून घेतलेला साबुदाणा. साबुदाणा घातल्यानंतर हे सगळं साहित्य छान असं व्यवस्थित मिक्स करून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर भिजवलेला साबुदाणा आणि उकडलेला बटाटा चांगला एकजीव करून याचा मी असा बघा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. यासाठी इथे मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. बटाटा उकडलेला असल्यामुळे त्यामध्ये थोडंफार मॉइश्चर असतं आणि यातच मी असा हा याचा गोळा मळून घेतलेला आहे. साबुदाणा बटाटा चकली बनवताना नेहमी चकली आपण पाडतो तेव्हा तिचे तुकडे पडतात आणि तसं होऊ नये यासाठी इथे आपण एक खास ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी हा मळून घेतलेला साबुदाणा बटाट्याचा गोळा मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि आता हे आपल्याला उकडवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे बघा मी कढईमध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी एक रिंग ठेवली आणि त्या रिंगवरती हे बाउल आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून गॅस आपल्याला मंद ते मध्यम ठेवायचा आणि जवळपास पाच ते सहा मिनिटासाठी हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. पाच मिनिटानंतर यावरचं झाकण काढून बघितलं तर बघा हा मिश्रणाचा जो गोळा आहे तो अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता याला आपण बाजूला काढून घेऊ. असं हे मिश्रण शिजवून घेतलं की म्हणजे मग चकली जेव्हा आपण साच्यातून पाडत असतो तेव्हा ती अगदी व्यवस्थित आणि एकसारखी पडते. चकलीचे अजिबात तुकडे पडत नाहीत. त्याचबरोबर चकली तळल्यानंतर ती दाताला अजिबात चिकटत नाही किंवा कडक जाणवत नाही. मस्त खायला खमंग आणि खुसखुशीत लागते. आता हा पिठाचा गोळा आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. यातली गरम वाफ निघून गेली, हे थोडंसं कोमट झालं की हाताला आपल्याला पाणी लावायचंय आणि हाताला पाणी लावून हे मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. हाताला पाणी लावल्यामुळे हे मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाही, त्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि या मिश्रणाचा पुन्हा एकदा छान असा मौसूद आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा उकडून घेतलेल्या मिश्रणाचा इथे मी छान असा मौसूद गोळा मळून घेतलेला आहे. आता लगेचच आपल्याला याच्या चकल्या तयार करून घ्यायच्या. तर त्यासाठी काय करायचं, चकलीचा सोरिया घ्यायचा, त्यामध्ये ही चकलीची जी प्लेट आहे ती घालायची आणि त्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि या पिठापैकी थोडंसं पीठ आपल्याला घ्यायचंय आणि याचा असा उभा लांबट गोळा तयार करून घ्यायचा आणि तयार करून घेतलेला गोळा आपल्याला सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा आहे. त्यानंतर सोऱ्याचं आपल्याला झाकण लावून घ्यायचंय आणि आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर चकल्या पाडण्यासाठी इथे बघा मी एक प्लास्टिक शीट अंथरलेलं आहे, यावरती आपण आता चकल्या पाडून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी सहज मस्त अशी गोलाकार चकली बनून तयार होते. चकली पाडत असताना याचे अजिबात तुकडे पडत नाहीयेत.
तर आज आपण इथे हे चकलीचं मिश्रण एक पाच मिनिटासाठी वाफवून घेतलेलं असल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता चकली अगदी मस्त गोल गरगरीत बनून तयार होते. जर का आपण हे वाफवून घेतलं नसतं तर चकली पाडताना चकलीचे तुकडे पडले असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चकली जेव्हा आपण तळून घेतो तर तळल्यानंतर ती पूर्णपणे व्यवस्थित तळली जात नाही, खाताना कडक लागते आणि दाताला ती चिकटते. जर तुम्ही या पद्धतीने चकली बनवाल तर चकलीचे अजिबात तुकडे पडत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तळल्यानंतर चकली खायला मस्त खुसखुशीत लागते, दाताला अजिबात ती चिकटत नाही किंवा कडक लागत नाही. तर हे बघा, मस्त गोल गरगरीत छान असं आपल्या ह्या चकल्या बनून तयार होत आहेत. जर तुम्हाला साबुदाणा बटाटा चकली बनवायची नसेल तर तुम्ही याचे बघा असे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उभे स्टिक्स देखील तयार करून घेऊ शकता. चकलीपेक्षा हे बनवायला अतिशय सोपे आहेत, अगदी लहान मुलं सुद्धा याला सहज बनवतील. तर हे बघा, इथे मी काही चकल्या आणि हे थोडेसे स्टिक्स बनवून घेतलेले आहेत. आता याला आपण दोन दिवस उन्हामध्ये चांगलं सुकवून घेऊ. तर हे बघा, दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये मी चकली आणि हे साबुदाणा बटाट्याचे स्टिक्स चांगले सुकवून घेतलेत आणि तुम्ही इथे ही चकली बघू शकता, अजिबात हिचे तुकडे पडलेले नाहीयेत, मस्त गोल गरगरीत चकली बनून तयार झालेली आहे. त्याचबरोबर हे स्टिक्स सुद्धा बघा चांगले सुकवून घेतलेले आहेत. मस्त असे हे उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे स्टिक्स देखील आपण बनवून तयार केलेले आहेत. चला तर मग याला आपण तळून सुद्धा बघू. चकल्या तळण्याकरता कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. आता गॅस मंद ते मध्यम ठेवायचा, खूप जास्त मोठा गॅस करायचा नाही आणि तेलामध्ये मावतील इतक्या चकल्या यामध्ये घालायच्या आणि तळून घ्यायच्या. तर हे बघा, चकली अगदी व्यवस्थित सुकलेली असल्यामुळे मनानेच ही वरती आलेली आहे, मस्त हलकी फुलकी आणि खुसखुशीत झाली आहे. तर हे बघा, उलट पालट करत मी चकल्या छान अशा तळून घेतलेल्या आहेत. आता याला आपण काढून घेऊ.
सोबतच आपण साबुदाणा बटाट्याचे स्टिक्स सुद्धा तळून बघू. तर हे बघा, तेलामध्ये घातल्याबरोबर हे मस्त फुललेले आहेत. आपण यामध्ये बटाट्याचा वापर केलेला असल्यामुळे याचा तळल्यानंतर हलकासा रंग डार्क होतो, पण काहीच हरकत नाही, खायला ते मस्त खुसखुशीत आणि खमंगच लागतात. तर हे बघा, तळल्यानंतर इथे तुम्ही चकली बघू शकता, मस्त अशी ही चकली आपली झालेली आहे. आतपर्यंत व्यवस्थित तळली गेलेली आहे, अजिबात आतमध्ये कच्ची राहिलेली नाहीये. आणि हे स्टिक्स सुद्धा तुम्ही बघू शकता, मस्त असे हे खुसखुशीत आणि कुरकुरीत असे साबुदाणा बटाट्याचे स्टिक्स आपण बनवलेले आहेत. तर हे बघा, याला तोडून बघितलं तर याचे अगदी सहज तुकडे होत आहेत. छान हे आतपर्यंत तळले गेलेले आहेत आणि चकली सुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी मस्त खुसखुशीत झालेली आहे, आतपर्यंत तळली गेलेली आहे, अजिबात आतमध्ये कच्ची राहिलेली नाहीये. तर बघा, छान खुसखुशीत आणि खमंग अशी ही साबुदाणा बटाटा चकली आपली बनून तयार झालेली आहे. आज आपण इथे जी ट्रिक वापरली त्यामुळे ही चकली बनवताना अजिबात तिचे तुकडे पडत नाही किंवा तळल्यानंतर ती खाताना कडक लागत नाही. तर ही ट्रिक वापरून तुम्ही देखील या उन्हाळ्यामध्ये ही उपवासाची साबुदाणा बटाटा चकली नक्की करून बघा आणि कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.